आज शाम को गोवा में भीमशक्ति सामाजिक संगठन गोवा राज्य का कार्यक्रम आयोजित किया गया. इस कार्यक्रम के मुख्य अतिथि गोवा अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर वारखंडकर थे. कार्यक्रम का शुभारंभ श्रीमती प्रतिभा बोरकर के भाषण द्वारा किया गया. कार्यक्रम का आयोजन गोवा के पणजी में किया गया था. राज्यसभा के सभापति श्री चंद्रकांत हंडौर द्वारा नामांकित महिला सशक्तिकरण अध्यक्ष की उपाधि श्रीमती अरुणा वाघ को दी गई और उन्हें श्री ज्ञानेश्वर वारखंडकर के हाथों गुलदस्ता और सोल पहनकर सम्मानित किया गया. इस कार्यक्रम में गोवा महिला शक्ति समीकरण द्वारा कई कार्यकर्ता उपस्थित थे. सभी को शॉल और फूल गुलदस्ते देकर सम्मानित किया गया. तेलंग बोमी पंचवादकर S South Goa district president भी उपस्थित थे, उन्हें भी शॉल और पुष्प देकर सम्मानित किया गया.
रिक्वेस्ट करता की
आमी जॉयनिंग नुस्तें केलें म्हणून जायना. सो स्थिती परिस्थिती म्हणजे जे विचार असतात, जे आचार ना, खंयसली कामां जायना, ती भीमशक्ती सामाजीक संघटना गोंयान काम करपाक सदैव आमी तेंच्या फाटल्यान आसतले. मग खंयचें डिपार्टमेंट आसूं, आमी त्या पद्दतीन काम करतले. सो हांव तुमकां डायरेक्ट
प्रदेशाध्यक्ष वारखंडकर सर, आमचे वारखंडकर सरांक हांव रिक्वेस्ट करता की आयज जी आमच्या सोबत धडाडीची महिला आसा आमची अरुणा वाघ. अरुणा वाघ ही विष्णू सूर्या वाघ जे लेखक, राजकारणी असे नावाजलेले, ज्यांचे अजरामर नाटक आसा युद्ध नको बुद्ध हवा, आनी ह्या बुद्धांच्या विचार दर्शन जेणी फुडें ही जी महिलांची जी हे आसा भीमशक्ती कडेन ती फुडें वाडयतली ही आमी इच्छा धरून आयज आमी विष्णू सूर्या वाघांची जी मिसेस अरुणा वाघ हेंचे आमी स्वागत करता. तशेंच आमी आमचो शाल आनी पुष्पगुच्छ दिवन तेंचे ह्या भीमशक्ती सामाजीक संघटनेन प्रवेश करता. सरांक हांव रिक्वेस्ट करता वारखंडकर सरांक की तेंच्यांनी शाल आनी तांकां पुष्पगुच्छ दिवन तेंचे प्रवेश करचो. सगळ्यांका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. काँग्रेस ब्लॉक कमिटीचे अध्यक्ष प्रतिभा ताई बोरकर, पणजी मतदारसंघाचे प्रतिभा ताई बोरकर हे आमच्या सोबत आसात. हांव सरांक आमच्या प्रदेशाध्यक्षाक रिक्वेस्ट करता की तेणी सुद्दां तेंचे शाल आनी पुष्पगुच्छ दिवन तेंचो प्रवेश करचो.
रिक्वेस्ट करता की तेणी तांकां शाल आनी पुष्पगुच्छ दिवन तेंचे प्रवेश करचो. ज्ञानेश्वर. Thank you. मनोगत व्यक्त करचे.
टी, ओबीसी किंवा मायनॉरिटी म्हणून नव्हे, तर आपण मनुष्य म्हणून आपलं अस्तित्व जर आपल्याला वाचवायचं असेल तर आपल्याला आपली राज्यघटना वाचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि याच्यासाठी ही जी भीमशक्ती नावाची संघटना आहे, अशा प्रकारच्या संघटनांची खूप जास्त गरज आहे. सामाजिक काम करणारी लोकं एकीकडे, धार्मिक आणि इतर काम करणारी लोकं एकीकडे, त्यांना त्यांचं काम करू द्या, आपण आपलं काम करू, करू, करूया आणि या समाजाला पुढे नेऊया. आता मला या सभागृहामध्ये, या छोट्याशा सभागृहामध्ये एक छोटासा कार्यकर्ता दिसतो, त्यामुळे मला येणाऱ्या काळाचं जे वातावरण आहे ते खूपच आशादायी असं दिसतंय की जरी आपण संख्येने कमी असलो तरी सुद्धा हे विचार पुढे नेणारी लोकं इथे उपस्थित आहेत आणि त्यामध्येच हा छोटा कार्यकर्ता सुद्धा एक उपस्थित आहे. तर अशा प्रकारच्या कार-, कार्यक्रमामधूनच अशा छोट्या मुलांच्या मनावरती एक परिणाम होत असतो. ठीक आहे, त्याला इथे जी लोकं जे काही बोलतील त्यातलं पूर्ण कळणार नाही, सगळं भाषण कळणार नाही, परंतु काही शब्द त्याच्या कानावर पडतील, जे शब्द त्याच्या हृदयापर्यंत पोचतील आणि पुढे जाऊन जेव्हा केव्हा त्या शब्दांचा संदर्भ येईल किंवा त्याला ते शब्द आठवतील तेव्हा तो आपल्या आईला बाबांना विचारेल की अरे हा शब्द तर तेव्हा एक प्रतिभा नावाची मावशी तिथे बोलत होती, तिच्याकडून मी ऐकला होता, मग याचा अर्थ काय आहे? आणि जर त्या आईबाबांना त्या शब्दांचा अर्थ माहीत नसेल तर ते सुद्धा त्या शब्दाचा आपल्या मुलासाठी, समाजासाठी नसेलही कदाचित, परंतु आपल्या मुलासाठी तरी त्या शब्दाचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करतील, म्हणजेच आपलं अस्तित्व शोधण्याचा प्रयत्न करतील. मी तुम्हाला एक घटना सांगते की परवा तीन दिवसापूर्वी, माझ्याकडे वेळ आहे बोलायला म्हणजे थोडंसं सविस्तर बोललं म्हणजे विषय सुद्धा स्पष्ट होईल आपल्या सगळ्या.
तुमचे बरे विचार मांडले. तशेंच ही आमची महिलांची जी भीमशक्ती आहा तेची जबाबदारी सुद्दां तुमी तुमच्या खांद्यार घेतली, तेच्या खातीर भीमशक्ती सामाजीक संघटना तुमचे खरेंच thank you म्हणटा. तर हेचे फुडें जे गौरीचारी म्हणून आसा, तर हांव आमच्या अध्यक्षांक रिक्वेस्ट करता की गौरीचारी ही जी महिला आसा तेंचे सुद्दां तुमी शाल आनी पुष्पगुच्छ दिवन तेंचे महिला संघटना प्रवेश करून घेवचे. Thank you.
आनी तें म्हाका हें करपाक जाय. सो सद्या म्हाजी जी पोस्टींग आसा ती पुण्या हांगासर आसा आनी पुण्यांच्यान हें सगळें हांगा भीमशक्तीचें जें कार्य आसा हें खूब व्हडलें चल्लेलें आसा. पुणा, मुंबय, हांगा नागपूर ह्या हांगासर एक उलो मारलो जाल्यार आमी हें आटोको हाडपाक शकना इतके सय थंय सारके विचार पेरलेलो आसा. थंयसर जो जागृती आसा विचारांची ती इतकी आसा थंयसर. आनी पयलीं मुंबयूय काम करतालें हांव आनी मुंबय काम करता आसतना वेगवेगळ्यो ज्यो संघटना आसा ज्यो बाबासाहेबा कडेन निगडीत आसा आनी जे आमच्या ऑफिसरांच्यो हें आसा बामसेफ सारक्यो तेंचे कडेन आमचें काम करपाचें कार्य करपाचें हें येयलें. आनी अशा वे आमच्या गोंयानूय कितक्योश्यो संघटना आसा. आमची व्हडली महिलां खातीरची जी संघटना आसा म्हटल्यार आमची सावित्रीबाई फुले महिला मंडळ आसा आनी खूब महिला मंडळ आसा, पण बाबासाहेबांच्या विचारांची धगधग.